गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
आजचा विषय असा आहे की डी एल हिंदी परिसरचा मागचा जो भाग आहे, गांधीनगर, फालकनगर, सरस्वतीनगर, हे काही ठराविक भागालाच रात्री अकरा वाजेपासून तर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत वीज पुरवठा हा खंडित केला जात आहे. याचं कारण आम्ही वारंवार विचारल्यावर पण आम्हाला न्याय हा भेटत नाही आहे. त्याच्यासाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, पण जागेवर साहेब नाही आहे. साहेब भुसावळमध्ये सुद्धा असून साहेबांना माहिती पडल्यावर लोक इथं आलेले आहे, तर साहेब इथं आलेले नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही भामरे साहेबांचा व एम ई सी बी महावितरणचा जाहीर निषेध करतो, कारण की आमच्या वार्डात ज्येष्ठ नागरिक आहे, लहान थोर लेकरं आहे, सगळ्यांना वीज पुरवठ्याचा खूप त्रास होत आहे गरमीच्या बहाण्याने. तर आमची फक्त ही अपेक्षा आहे की याच्याकडे कोणीतरी लक्ष घालून आम्हाला आणि सामान्य नागरिकांना न्याय द्यावा.
प्रल्हादनगरला रा- प्रल्हादनगरचा रहिवासी. मला अ, मी शंभर टक्के केव्हाही बिल प्रत्येक महिन्याचा एवढे एवढी भरते. मला ना सांगतात दोन महिन्या अगोदर बिल मीटर घेऊन गेले, म्हणे तुमच्या हिच्यामध्ये काही आहे. मला ना कळवता मला नंतर समजलं की बिल कळ. पहिली गोष्ट त्यांनी मीटर जर घेऊन जायचं तर मालकाला बोलवायला पाहिजे, इंटिमेट करायला पाहिजे की मीटरमध्ये असंच आहे. ते ना सांगता घेऊन गेले. मला दोन, मी बाहेरगावी होतो, आलो तर मला माहीत पडलं मीटर घेऊन गेले. मी विचारलं तर मला तुमच्यामध्ये फ्रॉड आहे असं आहे. मी काही नाही, फ्रॉड काही आ- आढळला नाही. चार हजार रुपये बिलामध्ये लावून एक्स्ट्रा पाठवून दिले. मी विचारलं तर म्हणे ते फ्रॉड आहे. म्हटलं काय क्युरी दाखवत तरी दाखवायला अजून तयार नाही.
सोनार गडकरी नगरमध्ये राहतो. त्यांना सांगितलं की बिल खूप येत आहे आणि प घरी महिन्याचे महिने बिल येत नाही आहे, ऑनलाईन तुम्ही पाठवताय, तर हे बिल जास्त यायचं कारण काय? तर ते म्हटलं मीटर खराब असेल, तुम्ही मीटर तिथे जमा करा चोरवड सबस्टेशनला आणि दुसरं मीटर तुम्ही शिवाजी कॉम्प्लेक्समधून घेऊन घ्या तात्पुरतं. म्हटलं तात्पुरतं मग त्याला खर्च काय? तर ते साडेतीन ते चार हजारचं तात्पुरतं मीटर घ्यायचं, मग आपलं मीटर तिथे चेक होईल, ते जर फॉल्टी नसलं तर परत ते आपल्याकडेच लागेल. पण म्हटलं मग हे मीटर परत घेतलं जाईल का जे आम्ही नवीन घेतलं ते? ते म्हणे नाही, ते तुमचंच राहील. मग एवढ्या गोष्टीसाठी एवढा खर्च करायचा हे काही बरोबर समजत नाही आम्हाला, काय करायचं ते.
लाईट जातात रात्रीचे.
कोणत्या एरियामध्ये आपल्या?
गडकरी नगर, सरस्वती नगरच्या बाजूला, शंभूराजे चौक.
बर. बर.
सांगा ना, तुम्ही नियमित बिल भरता ते.
नियमित बिल भरतो आम्ही, तरी पण लाईन जाते, वीज खंडित होते आणि रात्रीची पण लाईन जाते.
वीज खंडित होते.
मग गरमी होते, गरमीमुळे त्रास होतो. मी रिटायर माणूस आहे, रेल्वे रिटायर.
आणि साहेब,
विविध ठिकाणी
आणि
वरतून असं एक अ, समस्या आहे
की आमचं मीटरचं रिडिंग घ्यायला कोणीच तिथं येत नाही आणि आम्हाला वाट्या अव्वाच्या सव्वा मीटर रिडिंगचं बिल काढून आता बघा, माझं दोन महिन्याचं त्यांनी चौवेचाळीस हजार रुपये त्यांनी बिल पाठवलेलं आहे. मी ती समस्या मांडली, परंतु समस्या आतापर्यंत निवारण झालेलं नाही आहे. मग वेळेवर ते काय म्हणतात की तुम्ही मग आपलं ग्राहक ग्राहक मंचामध्ये जा. मग आम्ही का आता का कोर्टाच्या चक्रात मारत जायचे का? तर त्यांना फक्त माझी एकच विनंती आहे की नियमितपणे तुम्ही मीटर रिडिंग घ्यायला पाठवा आणि नियमितपणे आम्हाला बिल पण पाठवा व्यवस्थित. बिलाची व्यवस्थितता नाही आहे.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.